प्रश्न क्रमांक एक, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाले? तुम्ही जर का नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उत्तर आहे सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक दोन, भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? उत्तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? उत्तर यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक चार, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? उत्तर चार वर्षांनी. प्रश्न क्रमांक पाच, भारतीय सिनेमाचे जनक कोण मानले जातात? उत्तर दादासाहेब फाळके. प्रश्न क्रमांक सहा, भारतात जी एस टी कधी लागू झाला? उत्तर एक जुलै दोन हजार सतरा. तुम्हाला जर का अजून असे व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.